Hello friends, hi, good morning. जय जिजाऊ, जय शिवराय. इथं अशी ती उठायच्या अगोदरच तातू उठून बसला होता. तातू उठला की तातूला आंघोळ वगैरे घातली, आंघोळ घातली, ब्रश वगैरे केला, त्याला कपडे वगैरे घातले की लगेच अंगणात पाणी टाकून घेतलं. अंगणात पाणी टाकलं की लगेच रांगोळ टाकून घेतली. रांगोळ झाली की मी माझा ब्रश वगैरे करून घेतला आणि इथे लेकरांना नाश्ता करून दिला. लेकरांना आज नाश्त्यामध्ये मटकी केली होती. मटकी दोघांनी खाल्ली आणि सुरू झालं यांचं. उठलं तेव्हापासून चालू होते यांचं भांडण. ते रात्री बारा वाजेपर्यंत, कधी दहाला झोपतात, कधी अकराला, अकरा बारा वाजेपर्यंत चालू असते असंच यांचं. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असंच आहे या दोघा बहीण भावांचं. इथे यांनी नाश्ता करून घेतला होता. नाश्ता झाली की मी माझी मटकी, मी माझा नाश्ता करून घेऊ लागले. थोडीशी ती मला म्हणली, मम्मा मला नाश्ता करायचा आहे, मला तुझ्यासोबत पण मटकी खायची, मला किचन ओट्यावर बसूनच मटकी खायची. म्हणून मग तिला ओट्यावर बसवलं तिनं आणि मी मटकी खाऊन घेतली. आणि तशी तिला सुवाली म्हणून तिने चड्डी काढली होती म्हणून तातू तिला चड्डी, त्या दोघांनाही एक मिनिट बिना चड्डीचं जमत नाही. चड्डी घातली आणि लगेच दोघंही शाळेला निघाले. शाळेला जाताना पण यांची मस्ती चालूच असते तातूची. शाळेला गेले की लगेच मी मी आणि यांनी चहा घेतला. चहा घेतला की मी लगेच हॉल आवरायला घेतला. कपडे वगैरे आव अंथरुणाच्या घड्या वगैरे घातल्या. आजी सगळी अंथरूण मला धुवून टाकायची होती, म्हणून मी एरवी तोपर्यंत वातावरण बघून नंतर करता येते म्हणून घड्या घालून घेतल्या. हे इथं सोफा व्यवस्थित करा. रोज किती वेळा तुम्ही कवर टाका, ते कवर काढा, लेकरं हजार वेळा काढतात आणि त्याच्यामागे रोज कितीतरी खेळणी असतात सोफ्याच्या मागे. मी रोज रोज काय काढत नाही, पण काढते आठवड्यातून एकदा दोनदा. इथे हे रात्री त्यांनी घालून ठेवलेला गर्दा, खेळणे सगळ्या खुर्च्यांवर होते, खुर्च्यांवर, खाली हॉलमध्ये, रूममध्ये, सगळीकडं अस्ताव्यस्त. त्यांच्या मनासारखंच आहे, मनावरच आहे. कधी भरलं तर भरतेच, नाही तर कधी भरत पण नाहीत, तसेच टाकून देतात. त्यांच्या मूडवर आहे. हे तर मी झाडून पुसून घेतलं आणि लगेच आंघोळ करून घेतली. आंघोळ झाली की थोडासा लसण सोलून घेतला. मी लसण सोलून फ्रीजमध्ये ठेवत नाही, असाच जेव्हा वेळ असेल तेव्हा, काम पडलं तेव्हा जसा लागेल तसाच घेते. आणि देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि लगेच खिचडी टाकून घेतली. मला आज दळण करायचं होतं, त्याच्यामुळं मी आज खिचडी शॉर्टकट. इथं खिचडीमध्ये सगळे व्हेजिटेबल कट करून घेतले. कांदा, लसण, टमाटर, गोबी, आलू, कांदा <coughs> सगळं टाकून खिचडी फोडणी देऊन घेतली. खिचडी फोडणी दिली, दुसऱ्या साईडला लगेच पूजा करून घेतली.
इथं मी रोज किचन ओट्यावरच मंदिर घेऊन पूजा करते. देव बसले, देवाला गंध वगैरे लावला, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि देवाची पूजा करून फुलं वगैरे वाहिले आणि देवाची पूजा करून घेतली. देवाची पूजा होते न होते तोपर्यंत कुकर झालं. कुकर झालं की लगेच शिती आणि तातू आले शाळेतून. शाळेतून आले की त्यांना लगेच खायला काहीतरी लागतं. डब्यामध्ये आज त्यांनी खिचडी आणली होती. घरून डबा घेऊन जात नाहीत, शाळेतूनच डबा घेऊन येतात, शाळेतूनच काहीतरी खाऊ आणतात. लगेच शितीने खिचडी खाल्ली, पापड वगैरे भाजला आणि खिचडी पापड तातू माझ्यासोबत जेवायला बसला. जेवला तर काही नाही, पण पापड खाल्ला. जेवण झाले की लगेच मी या दोघांना झोपू घातलं. झोपू घातलं आणि हे असा किचन ओट्याचा किचन ओट्टा आवरायचा राहिला होता माझा. आज माझ्या मागे कामही काही नव्हतं आणि दमही काही नव्हता. स्वयंपाक नसला त्या दिवशी मला खूपच लेट होते, म्हणजे शॉर्टकट स्वयंपाक असला त्या दिवशी. म्हणून मग मी इथं लेकरांना झोपी घातलं आणि एवढे मोठे भांडे पडले होते ते भांडे घास, नाश्त्याचे, चहाचे, पुन्हा जेवणाचे, आमच्या सगळ्यांचे भांडे घासले की लगेच किचन ओट्टा आवरून घेतला. किचन ओट्टा आवरला तोपर्यंत एक दीड तास झाला असेल. दळण घेऊन बसले तोपर्यंत तातू उठला पण. तातू असा कंटिन्यू झोपतच नाही, अर्ध्या अर्ध्या तासाला तो आवाज देतच राहतो, मम्मा मम्मा. त्याच्याकडे बघतच राहावं लागते. त्याचे बाबा नेमके शेतातून आले होते, बाहेर पाऊस चालू होता. तातू उठला न उठले की त्यांना बनाना किंवा काहीतरी खायला पाहिजे. आज काल आणलेल्या बाजारातला बनाना होता म्हणून त्यांना मी बनाना दिला. तातू उठलं की लगेच शिती पण उठली. ते दोघे एकमेकांना ते एक एकमेकांना उठव. इथं दळणामध्ये थोडे ठुशा जास्त असल्यामुळं मला तीन वाजले तेव्हापासून तीन चार तास लागले, सातच वाजले दळण निसायला. दळण झालं की लगेच मग मी इथं रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी केली. तोपर्यंत यांनी दळण मला दळून आणून दिलं. शेप आज काय साधा साधा बेत होता, शेपूची भाजी आणि पोळी. लेकरं काही करा, जे केलं ते आवडीनं खातात. इथे मी एकदम साध्या पद्धतीने शेपूची भाजी केली होती. अगोदर मुगाची डाळ उकडून घेतली थोडीशी, कच्ची कच्ची अदर कच्चीच क उकडून घेतली आणि लगेच ठेचा करून घेतला, मिरची आणि लसण जास्त टाकून, खूप छान लागते. आणि लगेच लालसर तेलामध्ये होऊ दिली. तोपर्यंत शितीन तातू इथं बाहेर खेळत होते. शितीमध्ये मध्ये पाणी मागत होती. ही भाजी करून घेतली मी, तेलामध्ये ठेचा वगैरे टाकला, कराळाचा भुरका टाकला तर भाजी एक नंबर होती. हिरव्या भाज्या खूप छान होतात कराळा जर टाकलं तर बारीक करून भाजून. हे यांची दोघांची ॲक्टिंग इथं चालूच होती. आज मला थोडा उशीरच झाला होता स्वयंपाकाला पण. दळण निसत बसले आणि कधी वेळ निघून गेला कळलं पण नाही.
हे दोघं हे गॉगल लावून शेतीचं चालूच असते. शेती एनी टाईम गॉगल लावते. हे मग लगेच मी उंडा चुरून पोळ्या टाकायला घेतल्या. यांना या दोघांना भुका लागल्या होत्या. यांनी दुपारी काहीच नाही खाल्लं होतं उठलं तेव्हापासून. एक एक बनानाच खाल्ला होता. त्याच्यामुळं मग लगेच यांना शेपूची भाजी आणि पोळी दिली. दोघंही आवडीने खातात भाजी पोळी. भाजी कोणतीही करा खाली खातात दोघंही. लगेच त्याचे बाबा जेवायला बसले. मी गरम गरम पोळ्या टाकून घेतल्या. पोळ्या झाल्या की बाबांना वाढून दिलं आणि लगेच मग मी पण जेवायला बसले. ही शेती माझ्यासोबत पण जेवायला बसली. शेतीला शेपूची भाजी आवडते. भाज्या सगळ्याच दोघंही दोघांनाही आवडतात. तरी पण शेती बसली माझ्यासोबत जेवायला. मम्मा मला पण पाहिजे, मम्मा मला पण पाहिजे. इथं तातू मला विचारत होता, मम्मा मी काय करू? तातूचं आणि शेतीचं दोघांचं हे शेती घास संपला की लगेच मम्मा मला पाहिजे. हे तातू मला बोलत होता, मम्मा तू काय करायली काय नाही. त्याचं चालूच असते काहीतरी बडबड. हे यांनी असा गोंधळ करून घेतला होता. मी जेवण केलं आणि भांडे वगैरे आवरेपर्यंत किचन वाटा आजी खूप थकले होते, त्याच्यामुळे झोपले. माझं जेवण वगैरे होईपर्यंत यांनी खूप गोंधळ करून ठेवला होता. मग मी या दोघांनाच आज सामान खेळणे वगैरे भरायला लावले. या दोघांनी छान भरले खेळणे आणि दोघांनाही झोपी घातलं. बाय. आजचा दिवस माझा असा होता. Bye friends.